नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहात? मस्तच ना? असेच राहा. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयेची संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. याला वसंत उत्सवाचा दिवस असेही म्हणतात. हा चार मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त समजला जातो. हा श्राद्ध दिवस मानला जातो. हा दिवस पितरांचा सण आहे. वास्तुशांतीकरिता पण हा मुहूर्त या दिवशी असतो. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येईल ती सर्वात महत्त्वाची, चांगली व महापुण्यकारक मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त पाहण्याची गरज नाही. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते. म्हणून अक्षय तृतीयेला ही पुण्यतिथी आहे. थोडक्यात पितरांचे ऋण फेडण्यासाठी हा दिवस. तसेच हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही ओळखला जातो. अक्षय तृतीया हे नाव कसे पडले? या दिवसानिमित्त जप, होम, पितृतर्पण, दान, पूजा वगैरे पुण्यकर्म केल्याने ते अक्षय पुण्यदायक होते. म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया हे नाव पडले आहे. श्रीकृष्ण हा पांडवाचा सखा तसाच पाठीराखा आणि त्यांचा मार्गदर्शक पण होता. पांडव कोणत्याही अडचणीत, संकटात सापडोत, श्रीकृष्ण सखा त्यांच्या रक्षणासाठी तेथे लगेच हजर व्हायचा. त्यांना संकटातून सुटण्यासाठी सल्ला द्यायचा, युक्तीच्या चार गोष्टी सांगायचा. कृष्णाचे त्यांच्यावर सदैव प्रेमच होते. पांडवाच्याही मनात, ध्यानात कृष्णच असायचा. ते सुखात असोत किंवा दुःखात त्यांना कृष्णच आठवायचा आणि त्यांचीच आठवण व्हायची. लढाई अगर दानधर्माबाबत असो, श्रीकृष्ण त्यांना योग्य ते उपदेश करायचे. एकदा पांडव गंगेवर स्नानाला गेले. श्रीकृष्णही होतेच. पांडव रथ सोडून गंगेच्या काठी आले. तिथे एक सुंदर मंदिरात जाऊन ते बसले. सहज बोलणे निघाली. धर्मराजा फार धार्मिक होता. नेहमी दानधर्म करावासा वाटायचा. यावेळी त्याच्या मनात आले, माणसाच्या केलेल्या पुण्य कायम कसे टिकेल? त्याने लगेच कृष्णाला विचारले. श्रीकृष्णाने सांगितले, वैशाख शुद्ध तृतीयेला दान करावे. या दिवशी होम हवन करावे. यज्ञात आहुती द्याव्यात. देवाच्या नावाने दानधर्म करावा. आपल्या परलोकात गेलेल्या पितरांकरता व वाडवडिलांकरता त्यांच्या नावाने पुण्यकर्म तर्पण करावे, दान धर्म करावा. अशा प्रकारे या दिवशी केलेले कर्म कायम टिकते, सदैव अक्षय राहते. धर्माला ते ऐकून फारच आनंद झाला.
त्याला हवी असलेली चांगली गोष्ट समजली. वैशाखाच्या पहिल्या पंधरवाड्यात येणारी तिसरी तिथी ही शुद्ध तृतीया, म्हणून या तिथीला नाव पडले अक्षय तृतीया. या दिवसाला एवढे महत्त्व का आले? कारण की पहिलं म्हणजे चार युगे आहेत, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. यातले पहिले युग कृतयुग, यात लोक फार सुखी होते, सर्वत्र शांतता समाधान नांदत होते. अशा कृतयुगाचा आरंभ या दिवशी म्हणजेच वैशाख शुद्ध तृतीयेला झाला. कोणत्याही युगाचा आरंभ शुभ मानला जातो, म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे. नंबर 2 म्हणजे तापलेल्यांना थंड करावे, भुकेले तहानलेल्यांना तृप्त करावे असा प्रज्ञात आहे. या दिवशी जलकुंभदान करतात, पितरांना उदक कुंभदान करतात. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे या दिवशी दान करावे. या दिवशी श्राद्ध करतात, म्हणजेच परलोकात गेलेले वाडवडिलांना पाणी देतात, त्यांची आठवण म्हणून ब्राह्मणाची पूजा करतात, ब्राह्मणांना दान देतात. नंबर 3 म्हणजे हा दिवस आणखीन एक कारणासाठी लक्षात ठेवण्यासारखा आहे, कारण या दिवशी परशुरामाचा जन्म झाला. उन्मत्त झालेल्या क्षत्रियांना या ब्राह्मणाने चांगला धडा शिकवला. सर्व पृथ्वी जिंकली, पण आपल्या ब्राह्मण प्राणाला विसरला नाही. त्याने पृथ्वी जिंकली आणि सारी दान करून टाकली. अखेर आपण स्वतः तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला. अक्षयचा अर्थ, अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, अखंड टिकणारे. या दिवशी केलेले दान हे अक्षय राहते, कधीही संपत नाही. म्हणून या तिथीला आपणास जे जे शक्य असेल ते ते दान करावे. या दिवशी दान केलेले अक्षय तर राहतेच, पण त्याचबरोबर दान देणाऱ्यास यामुळे शांती, सुख, समृद्धी याचाही लाभ होतो. म्हणून आपणास जे शक्य असेल असे एखादे पुण्य कृत्य करावे असे पूर्वज सांगतात. या दिवशी केलेले सत्कृत्य अखंड टिकणारे असते, हे सर्वात विशेष आहे. दानाचे महत्त्व. गोरगरीब, पददलित, उपेक्षितांना मदत करण्याची प्रेरणा देणारा, त्यासाठी प्रवृत्त करणारा हा सण आहे. यामुळे समता, बंधुभाव, ऐक्य टिकण्यास मदत होते. अनाथ विद्यार्थ्यांना मदत करावी, अन्नदान, वस्त्रदान करावे. सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्यप्रद म्हणून चुडादान करतात, त्याचबरोबर थंड पेय देऊन संतुष्ट करतात. जलदानाचे महत्त्व. या दिवशी स्त्रिया जलकुंभाची पूजा करून तो दान देतात. तसेच पाहिले तर तहानलेल्यांना पाणी द्यावे हे त्याचे प्रतीक. या महिन्यात वैशाखात उन्हाची तीव्रता वाढलेली असते, त्यासाठीच आपल्या संस्कृतीने जलदानाचे महत्त्व सांगितले आहे.
मनुष्य प्राणीमात्रांना, वृक्षवेलींना पाणी देऊन जीवनदान द्यावे. थोडक्यात अक्षय तृतीया या तिथीमुळे एक जीव दुसऱ्या जीवाचा, मग तो प्राणी, मनुष्य, वन्य, वृक्ष कोणताही असो, त्याला पाणी जलदान करून तृप्त करावे. हा संस्कृतीचा नियम, हेच संस्कृतीने सांगितलेले आहे. पूजा. हा दिवस पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी दुपारी 12 वाजेनंतर पितरांना नैवेद्य दाखवावा. या दिवशी पितरांना उदक कुंभ दान करतात, म्हणजे पत्रावळी वेष्टन करावे, त्या घटाला गंध लावावे व फूल, तीळ, सुपारी, विड्याचे पान, दक्षिणा, पाणी घालावे. घटाची पंचोपचार पूजा करून तो ब्राह्मणास दान द्यावा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र हात जोडून म्हणावे. तसेच या दिवशी केळीचे पूजन करावे. शेतीसाठी दुपारी 12 वाजेला शेताच्या मधोमध खड्डा करून एक व्यक्ती जेवल एवढं अन्नाचा नैवेद्याचे ताट करून ते अन्न त्या खड्ड्यात ठेवावे व सीतामातेला नैवेद्य दाखवून प्रार्थना करावी. या दिवशी शेतकरी आपल्या कामाला लागतात. पूजेचं साहित्य: पत्रावळी, तांदूळ, मृतिका घट पाण्याने भरलेला, गंध, फुले, तीळ, सुपारी, विड्याचे पान, दक्षिणा, सूत्र, धूप, दीप, फळ, पैसा, अक्षदा. या दिवशी गंगास्नान, यज्ञहोम, यवदान, यवभक्षण करावे. पार्वती मातेच्या उत्सवाची सांगता या निमित्ताने सर्व स्त्रियांनी हळद कुंकू समारंभ करायचा असतो. या दिवशी चैत्रात बसवलेली चैत्रगौर उठवली जाते. वैशाख शुद्ध तृतीयेला स्कंद आणि भविष्य पुराणात भगवान विष्णूने परशुरामाच्या रूपात माता रेणुकाच्या उदरी जन्म घेतला, म्हणून त्या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहरात जयंती साजरी करण्यात येते. चैत्रशुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत वसंत गौरीचा उत्सव साजरा केला जातो. चैत्रशुद्ध तृतीयेपर्यंत माहेरी आलेली गौरी महिनाभर राहून याच दिवशी सासरी जाते असा समज आहे. त्यामुळे स्त्रिया घरोघरी हळदी कुंकू समारंभ करतात. आंघोळ झाल्यानंतर स्त्रिया रस्त्याने गाणी गात गौरी विसर्जन करतात. गोड पदार्थाचा नैवेद्य करून दुपारी झाडाच्या फांद्यांना झोके बांधून झोके घेतात आणि गाणी गातात. अशा प्रकारे आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.